नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि नवरात्री उपवास विशेष आपण उपवासाचे पदार्थ आणि तेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत आहेत आणि त्यापैकीच आज आपण एकदम टमटमीत फुगलेले आणि कुरकुरीत असे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. या तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं दोन वाटी साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवला आणि इथं दोन उकडलेले बटाटे घेतलेत, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची बारीक ठेचून घेतले आणि मोठाड शेंगदाण्याचं कूट आहे अर्धी वाटी, दही. तर सगळ्यात अगोदर आपण इथं साबुदाणा आणि बटाटा हे मळून घेऊयात. त्यासाठी मी हा साबुदाणा एका ताटात काढून घेते. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने जर वडे तुम्ही केले तर तुमचे वडे अजिबात फुटणार नाहीत. आणि यामध्ये घालते अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घालायचंय आणि कूट आपल्याला मोटाड हवं. अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याचं थोडंसं मोठं दरदरीत कूट बनवून घ्यायचं. आणि इथं हिरवी मिरचीचा ठेचा तर तो तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि उकडलेला बटाटा घेतलाय तर बटाटा आपल्याला इथं किसून घालायचा आहे. जर असाच मॅश करून घातला तर काय होतं, थोडासा गुठळ्या राहतात आणि मग ते एकाच वड्यामध्ये कुठेतरी जास्त दिसतो बटाटा, त्यामुळे खिसून घालायचा. तर तुम्ही बघू शकता बटाटा इथे खिसून झालाय आणि आता हे छान आपण मळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकताय बटाटा जास्त पण वापरू नका आणि जर जास्त बटाटा जर झाला तर आपले साबुदाणा वडे असे गुळगुळीत होतात आणि मग ते चवीला सुद्धा चांगले लागत नाहीत आणि फुलत सुद्धा नाहीत. आणि साबुदाणा वडा म्हटलं की थोडासा कडक आणि कुरकुरीत छान लागतो, त्यामुळे बटाटा शक्यतो थोडासा कमी वापरा. तर तुम्ही बघू शकताय आता हे पीठ आपलं मळून झालंय. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि वडे बनवायला घेऊयात. तर तुम्ही बघू शकता इथं एक लिंबाच्या आकाराचा मी गोळा घेतलाय आणि अगोदर त्याला असा हातावरती आपण असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याची गोळी बनवून अशा पद्धतीने त्याचा वडा बनवून घ्यायचा आहे मस्त. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचेत. आणि जर तुम्हाला वाटत असेल की वडा व्यवस्थित येत नाहीये तर तुम्ही थोडासा हाताने त्याला आकार देऊ शकता.
जर तुम्हाला वाटतंय की साबुदाणा सुट्टा होतोय, चिटकून राहत नाही, त्यामुळे हे थोडंसं लाडूसारखं आपण अगोदर त्या गोळीला बनवून घेऊया आणि नंतर वडा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे वडे अगदी छान होतात. तर तुम्ही बघू शकता मी इथं तीन वडे तुम्हाला बनवून दाखवलेत. हे वडे एकदम मस्त असे होतात आणि तेलात फुटतही नाहीत. काही जण म्हणतात की तेलात वडे फुटतात, पण असं काहीच होत नाही. या मेजरमेंटने करा तुम्ही, तुमचे वडे अजिबात फुटणार नाहीत. मी असेच वडे बाकीचे बनवून घेते. इथं बघू शकता तेलसुद्धा गरम झाले. एकदम तेल कडकडीत गरम नको आहे आपल्याला. आणि आता यामध्ये हे वडे सोडून घेते आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. आणि जेवढे वडे तेलात येतील तेवढे वडे तुम्ही सोडू शकता. आणि गॅसची फ्लेम एकदम हाय करायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. मग त्यानेच काय होतं की एकदम टम्म फुगतात आणि कुरकुरीत व्हायला सुद्धा मदत होते. आता थोडेसे तळले गेलेले आहेत आणि आता हा एक वडा थोडासा तेलाच्या बाहेर आहे, तर तो सुद्धा आतमध्ये तेलात असा सरकवून घेऊया. आणि हलके तेलात वरती यायला सुरुवात झालेली आहे, तोपर्यंत आपण गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून घेऊया. तेलात वडे सोडताना एकदम लो फ्लेम ठेवा आणि ते थोडेसे वरती यायला लागले की मग मीडियम फ्लेम केली तरी चालेल, पण हाय फ्लेम करू नका. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त आणि टमटमीत वडे आपले फुगलेले आहेत. आणि आता हे पलटवून घ्यायचे मस्तच, आणि अजिबात तेलात फुटतही नाहीत आणि मस्त फुललेले सुद्धा आहेत. वडे तळतायत तोपर्यंत आपण इथं चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथं एका पातेल्यात तीन मोठे चमचे म्हणजे पळी आपली भाजीची ते तीन चमचे मी दही घेतलंय. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान असं फेटून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकताय याच्या सगळ्या गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने सगळ्या पूर्ण गुठळ्या फुटल्या गेल्या पाहिजेत. तर तुम्ही बघू शकता इथं पूर्ण गुठळ्या फुटलेल्या आहेत मस्त. आणि आता यामध्ये एक चार चमचे बारीक शेंगदाण्याचं कूट घालते.
यासाठी आपल्याला कूट बारीक हवं. पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि दोन टेबलस्पून इथं मी साखर घातलेली आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर वापरली तरी चालेल, मी पिठी साखर वापरली नाही, मी खडी साखरच वापरली आहे. आणि आपले वडे होत आहेत तोपर्यंत ही साखरसुद्धा विरघळते. आणि इथे पाहू शकता चटणी तयार आहे, चटणीसुद्धा तयार आहे आणि वडेसुद्धा आपले इकडं तळून झालेले आहेत. तर किती मस्त रंगसुद्धा एकदम छान आलेला आहे आणि फुललेले सुद्धा छान आहेत, मस्तच. आता हे एका ताटात काढून घेते आणि नंतर आपण दुसरी बॅच तळायला घेऊया. आता सुद्धा गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि नंतर वडे थोडे वरती आल्यानंतर मीडियम फ्लेम करायची. मस्तच. तर तुम्ही बघू शकता मी एक वडा तुम्हाला फोडून दाखवते, एकदम कुरकुरीत आणि एकदम फुललेला सुद्धा आहे. किती छान वडा तयार झालाय. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.